श्रीधर दंडी सुत व्यापारी यांच्या त्रेपन्नाव्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी या उद्देशाने वीस जून दोन हजार पंचवीस रोजी M I D C industries येथे टी डी एफ हॉल येथे रक्तदान शिबिर संपन्न झाले. याप्रसंगी अशोक चौक येथील प्रसिद्ध व्यापारी, जयलक्ष्मी ज्वेलर्सचे मालक व्यंकटेश बिटला यांच्या हस्ते शाल व पुष्पहार घालून श्रीधर दंडी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर बँक ऑफ इंडियाचे अशोक चौक शाखेचे व्यवस्थापक कोटरा गौड, भूपती कमटम, अशोक इंदापुरे, दयानंद कोंडापत्तीन, संजय मडूर, गजेंद्र दंडी, लक्ष्मीकांत दंडी, संतोष दंडी, शिवबा संस्थेचे निरंजन बोद्धुल यांची प्रमुख उपस्थिती होती. वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. याप्रसंगी विविध मान्यवरांनी श्रीधर दंडी यांचा सत्कार करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शंकर बटगिरी यांनी केले. प्रस्तावना लक्ष्मीकांत दंडी यांनी केली. शेवटी आभार प्रदर्शन श्रीधर दंडी यांनी मानले.
मी श्रीधर विष्णू दंडी आज माझ्या रक्त वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. बोली ब्लड बँक या बँकेकडून रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. सदर रक्तदानास जे आपले नातेवाईक, मित्र, परिवार रक्तदाता केलेत, त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. असंच सामाजिक कार्य आपण करत राहत असतो आणि सर्व रक्तदात्यांचा पुन्हा एकदा आभार मानतो आणि प्रत्येकजण आपल्या वाढदिवसानिमित्त एक छोटंसं समाजकार्य, रक्तदान असं आयोजित करावं माझं विनंती आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.